रमजान निमित्त भरणाऱ्या मीना बाजारचं उद्घाटन सर्वधर्मीयांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. या मीना बाजारमध्ये 700 स्टॉल्सचा समावेश आहे.
रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर विजापूर वेस परिसरात मीना बाजार सज्ज झाला असून वैविध्यपूर्ण असे सुमारे 700 स्टॉल्स यंदाचं प्रमुख वैशिष्ट्य ठरणार आहे. केवळ मुस्लिमच नव्हे तर सर्व जातीधर्माच्या लोकांना मीना बाजारचं आकर्षण असतं. दरम्यान मीना बाजारच्या उद्घाटनाप्रसंगी अध्यक्ष मतीन बागवान, सचिव अशफाक बागवान, मुकरी सालार, माऊली पवार, विनोद भोसले, सूर्यकांत पाटील, राजन जाधव, सुशील बंदपट्टे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांनी मनोगत व्यक्त करताना मीना बाजार व्यापारी संघाच्या उपक्रमशीलतेची प्रशंसा केली.
पवित्र सण हा आपला आनंदात साजरा हो. सोलापूरकरांनी याला सर्वांनी शुभेच्छा द्याव्यात आणि सोलापुराच्या इतिहासाला कधीही कलंक लागणार नाही असं सर्वांनी आपण वागणूक ठेवावी आणि हे एकजुटीचं दर्शन कायमस्वरूपी आपण आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला दाखवावं अशी मी सर्व बांधवांना विनंती करतो. आणि हे मीना बाजारात सुरळीत होऊन आणि रमजान ईद पण अशीच आनंदात उत्साहात साजरी हो अशी एक शुभेच्छा व्यक्त करतो.
विजापूर शहर 75 वर्षापासून जो मीना बाजार भरतो हा खरंच कौतुकास्पद आहे. आणि मीना बाजार भरण्याचं कारण आहे की आपल्या देशातला सर्वात जगातला मोठा सण जो मुस्लिम बांधवाचा सण असतो तो रमजान सण असतो. त्या रमजानच्या सणानिमित्त जे रमजान सणाला आपल्या घरामध्ये काय जे सण साजरा, कपडे असो किंवा सुरकुर्मा असो किंवा काय असो, सेंट असो, कपडे असो, ह्या सर्व बाजार ह्या एका ठिकाणी मिळतो. कारण का आज मुस्लिम बांधवांना आमच्या हिंदू बांधव सुद्धा ह्या मीना बाजारमध्ये विविध वस्तू खरेदी करण्यासाठी आणि खरेदी करत असताना हे सर्वात स्वस्त मिळतं. बाहेर जर आपण कुठले कुठले वस्तू घ्यायला गेलो तर हे सर्वात जास्त महाग पडते, पण मीना बाजारमध्ये एका ठिकाणी सर्व वस्तू मिळतात. त्यामुळे हा मीना बाजार जगातील नाही भारत देशामध्ये सर्वात फेमस.
आगामी 2 ते 3 दिवसात प्रचंड गर्दीनं मीना बाजार फुलून जाणार आहे. वाहतूक व्यवस्था सुरळीत होण्यासाठी ट्रॅफिक विभागानं योग्य ती खबरदारी घेतली आहे.